8 सेकंद. चला, 1 मिनिट, 1 मिनिट 10 सेकंद. चला
चला चला, पळत राहा. 43 सेकंद.
1 मिनिट 17 सेकंद.
चला. 48 सेकंद. 50 सेकंद.
1:20, 400 पूर्ण.
पळत राहायचं. चला, 50 सेकंद, 55. चला चला जोरात.
तिकडे घ्या असं.
1 मिनिट.
1 मिनिट 34 सेकंद, 400 पूर्ण. चला,
चला चला जोरात. 1 मिनिट 13 सेकंद. चला जोरात एकदम. 400 पूर्ण. 1:21. चला चला जोरात.
1 मिनिट 55 सेकंद. चला,
1:24.
2 मिनिट. चला चला, पळती जा.
1:30.
चला,
चला चला, 1 400 पूर्ण.
2 मिनिट 4 सेकंद.
1:34. चला चला जोरात, थांबू नका बघता. 400 पूर्ण. चला जोरात एकदा.
2 मिनिट 13 सेकंद. चला,
चला जोरात, चल उचल. 1:48. चांगला वेळ झाला. 400 राहिले, झाले पूर्ण.
800 पूर्ण.
1:53. चांगला वेळ. चला चला. 1:56.
2:50, 800 पूर्ण.
200 बघता आता शेवटचा. चला चला. 2 मिनिट 1 सेकंद. चांगला वेळ एकदम.
2:57. चला चला,
ते मुलं दिसत तिथपर्यंत. चलो जोरात.
3 मिनिट पूर्ण. 800 800.
चला चला जोरात.
चला जोरात. 3:07.
2:14. ए अरे रोडवर बाजूला चला चला चला.
चल चल,
लास्ट 400. चला चला लास्ट. 2:22.
लास्ट लास्ट.
ते मुलांपर्यंत. चला जोरात जोरात एकदम.
चला चला,
चल चला जोरात एकदम. 5-7.
चल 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 रे, चल चल, थांबू नका. चला,
2:40. 2:43. 44. चल भालेकर जोरात एकदम.
चल चल, जोरात जोरात.
5:33. चल चल चल.
5:35.
5:37.
चल पुढे चल.
चल चल जोरात.
3 मिनिट. चल.
5:40.
3:2, 3:4, 5. चला चला, वेळ.
5:55. 56.
3:8, 3:10. चला पुढे पुढे.
6 मिनिट.
3:12, 13. चला,
6-4. चला चला पुढे. 6-7.
3:19, 20. चल चल, चांगला वेळ.
6-9.
चल.
चल जोरात एकदम, जोरात स्पीड घे जोरात.
3:23. चला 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 जोरात एकदम.
6 13, चल भालेराव जोरात. 6 15, चल चल चांगलं.
3:27,
6 18,
3:30,
गणेश. 6 21, चल रे जोरात जोरात.
चल चल चल. 3:34, 35, चल बोला जोरात.
6 25, 27, चला चला.
3:40, चल चला चला चल, चांगला वेळ दिला, चला. 3:45, मांडे जोरात चल, थांबू नको अजून वेळ.
6 36, 37, 37, चला पुढे.
चला चला चला. 3:52, 4:30, 4च्या आत आल्या बाई.
6 41,
3:56, चल पुढे. 4 मिनिट, चल चल जोरात एकदम.
6 48,
ए चला जोरात एकदम. 4 4, चल जोरात उचल.
6 53, 54, चल जोरात. 7 4, 7 30.
4:11, चला चला जोरात,
कोणती?
चला चला, थांबू नका.
दोन काहीतरी चाळीस का काहीतरी, 2:40 का 2:50 काहीतरी.
4:17, 11, चल चल जोरात. 21, 4:24.